शेतकरी बंधू नमस्कार. कलिंगड पीक लावत आहात तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो की कलिंगडाचं लागवडीचं योग्य अंतर किती घ्यावं, लागवडीची योग्य पद्धत किती असावी. चला तर मग कलिंगडाचं उत्पादन दुप्पट घ्यायचंय तर सुरुवातच करूया योग्य अंतराने. म्हणूनच जमीन तुमची, बीज तुमचं, पण यश ठरवणार योग्य अंतर. जर विचार केला कलिंगड पिकासाठी सर्वात उत्तम लागवड पद्धत कोणती, तर सर्वात उत्तम लागवडीची पद्धत म्हणजे बेड पद्धत. यामध्ये 3 फूट रुंद आणि 1 फूट उंचीचा असा बेड तयार करून घ्यावा. बेडवर ड्रीप लाईन बसवावी, दोन्ही बाजूंना रोपे लावावी आणि रोपं लावताना 1.5 ते 2 फूट दोन रोपांमध्ये अंतर नक्की ठेवावं. आणि हो, या पिकास मल्चिंग पेपर तर नक्की वापरावे. यामुळे तण नियंत्रण, त्यानंतर ओलावा टिकवणे, विल्टिंगपासून संरक्षण करणे असे याचे भरपूर फायदे आहेत. आणि या मल्चिंग पेपरचे फायदे कोणते, कुठला पेपर वापरावा यासाठी आमचा पुढील व्हिडिओ नक्की बघावा. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे योग्य लागवडीचं अंतर किती ठेवायचं. जर आपली जमीन मध्यम किंवा भारी असेल तर दोन बेडमधील अंतर 6 ते 7 फूट एवढं ठेवावं आणि दोन रोपातील अंतर 1.5 ते 2 फूट इतके घ्यावे. अंतर योग्य ठेवलं तर वेलाची पसरण व्यवस्थित होते आणि फळांना भरपूर जागा देखील मिळते, म्हणजेच उत्पादन हमखास भारी. जर आता एक गणित समजून घेऊया. आपल्या एकराचे अंतर असते 43,560 स्क्वेअर फूट, म्हणजेच 40 गुंठे. म्हणजेच उदाहरणाकरता बघूया, जर दोन बेडमधील अंतर 6 फूट आणि दोन रोपातील अंतर 1.5 फूट ठेवले तर 6 गुणिला 1.5 बरोबर 9 स्क्वेअर फीट हे एकूण अंतर होते. मग 43,560 भागीला 9 केलं तर 4,840 रुपये ही होते सिंगल लाईन लागवड. आणि डबल लाईन जर करायचं म्हटली तर हिचीच संख्या दुप्पट केली तर 9,680 रुपये प्रति एकर सहज बसतात. तर शेतकरी बंधूंनो, योग्य बेड, योग्य अंतर आणि मल्चिंगचा वापर या तीन गोष्टी शेतात अवलंबल्या तर कलिंगड पिकात भरघोस उत्पादन नक्की मिळतं. तर शेतकरी बंधूंनो, अशा नवनवीन माहितीसाठी आमच्या स्टेप ग्रो ऑर्गॅनिका चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.